राज्यातील आणि देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की तीस जूनपर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव होणार तीन हजार पार. सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की तीस जूनपर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव होणार तीन हजार पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून इथं शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील जो सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की काय तीस जूनपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव होणार तीन हजार पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये असणारी कांद्याची मागणी व पुरवठ्याची स्थिती व सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भारतातून कांद्याची भविष्यात होऊ घातलेली निर्यात, जर या सर्व घडामोडींचा विचार केला तर आपल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर मिळून जाईल की तीस जूनपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा तीन हजार होणार अथवा नाही. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तर. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आपल्याकडे चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याला चौदा ते अठरा रुपये प्रति किलो दर मिळत आहे. जर इथून पुढचा विचार केला तर आपल्याला दोन तीन घडामोडींचा विचार करावा लागेल. जर देशांतर्गत बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती बघितली तर सध्याच्या कंडिशनला चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याची मागणी आणि त्याचबरोबर असणारा पुरवठा हा या ठिकाणी संतुलित आहे. परंतु इथून पुढचा विचार केला की जर मागणी वाढत गेली आणि पुरवठा स्थिर राहिला तर मात्र कांद्याच्या बाजारभावात सुधारणा ही शंभर टक्के होणार. यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्यावा लागेल की सरकारला माहीत आहे की चांगल्या गुणवत्ताच्या कांद्याचा साठा हा कमी असल्यामुळे सरकार आपल्याला येत्या पंधरा ते वीस दिवसामध्ये नाफेडच्या द्वारा किंवा एन सी सी एफ द्वारा मोठ्या प्रमाणात कांदा हा खरेदी करताना दिसू शकते. जसजसं सरकारची कांदा खरेदी या ठिकाणी वाढेल तसतसा मागणी व पुरवठ्यामध्ये गॅप निर्माण होऊ शकतो. जर सरकारची कांदा खरेदी जूनच्या तीस तारखेच्या अगोदर झाली तर मात्र देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा जो बाजारभाव आहे तो तीन हजार होण्याचा मार्ग जूनच्या तीस तारखेपर्यंत मोकळा होऊ शकतो, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत.
आता त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा बघितला तर बांगलादेश. बांगलादेशमध्ये असणारा कांद्याचा शिल्लक साठा हा जवळपास संपुष्टात आलाय. जर बांगलादेशने जूनच्या तीस तारखेपर्यंत मोठ्या प्रमाणात भारतातून कांद्याची आयात सुरू केली तर याच्यामुळे स्वाभाविक कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये गॅप निर्माण होणार आणि हीच ती अनुकूल परिस्थिती असणार की ज्याच्यामुळे जूनच्या तीस तारखेपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला तीन हजार रुपये प्रति क्विंटल पार होताना दिसू शकतो. म्हणजे जर आपण बघितलं की जूनच्या तीस तारखेपर्यंत कांद्याचा बाजारभाव तीन हजार होणार अथवा नाही, तर या प्रश्नाचं एकच उत्तर आहे की जर सरकारने खरेदी सुरू केली आणि जर बांगलादेशने आयात सुरू केली तर तीस जूनपर्यंत शंभर टक्के कांद्याचा बाजारभाव हा तीन हजार रुपये प्रति क्विंटल होऊ शकतो. एवढं मात्र खरं आहे की चांगल्या गुणवत्तेचा जो कांदा आहे तो देशांतर्गत बाजारामध्ये किंवा आपल्या शेतकरी मित्रांकडे कमी प्रमाणात शिल्लक आहे. याच्यामुळे आपल्याला कांद्याचा बाजारभाव जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये प्रचंड वाढताना दिसू शकतो. म्हणून ज्यांच्याकडे चांगल्या गुणवत्तेचा कांदा आहे त्यांनी कांदा विक्री करण्याची घाई करू नये, कारण कांद्याचं भविष्य अत्यंत उज्ज्वल आहे एवढं मात्र या ठिकाणी सांगू इच्छितो. ही संपूर्ण माहिती आणि हा संपूर्ण व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. तुम्हाला कांद्याचा बाजारभाव ऑगस्टच्या एंडिंगपर्यंत कुठपर्यंत जाताना दिसू शकतो याबद्दल कृपया नाव पत्ता टाकून लिहून कळवत चला. व्हिडिओ आवडलाय असं मला वाटतंय, यामुळे व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, माझी शेतीच्या माध्यमातून असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे, शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून आभार.